अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सध्या शिरोली पोलीस प्रशासनाचे गुन्हेगारांना भयच राहिले नसल्याने तडीपार गुंड देखील मोकाट वावरत आहेत. तर गांजा, मटका, तीन पारी जुगार अड्डे, नशेला गोळ्या, गुटख्यासारखे अवैध व्यवसाय करणारे मात्र सुसाट आहेत. तेही पोलिसांच्या नाकावर टिचून परिसरामध्ये ताठ मानेने फिरताना दिसत आहे. शिरोली पोलिसांचे त्यांच्या हद्दीतील गुन्हेगारांना भयच राहिले नसल्याने परिसरामध्ये अनेक गुन्हेगारी घटना घडत आहेत. इतकेच नव्हे तर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना पोलिसांकडून अभय दिले जात असल्याचा सूर आता सामान्य नागरिकांमधून उमटत आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या घटना व वाद हे डायरीवर न येता परस्परच मिटवून टाकले जात आहेत. या प्रकारामुळे पोलिसांची भीती राहिली नसल्यामुळे गजबजलेल्या वस्तीमध्ये दाम्पत्यावर प्राणघातक हल्ला करण्यापर्यंत या लोकांची मजल गेली. या गोष्टीला वेळेवर आवर घातला नाही तर या परिसराचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही, अशा प्रतिक्रिया आता नागरिकांकडून व्यक्त होत आहेत. सांस्कृतिक, प्रगतशील, राष्ट्रीय खेळाडू, जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रबिंदू अशी ओळख असणाऱ्या पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले या गावचा राज्यासह देशपातळीवर नाव लौकिक आहे. याचं नाव लौकिकास काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडून ग्रहण लागल्याने सांस्कृतिक, प्रगतशील, राष्ट्रीय खेळाडू, जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून अशी ओळख नामशेष होते की काय अशी भीती आता निर्माण झाली आहे. राजकारणातून प्रशासनावर दबदबा निर्माण करणाऱ्या पुढाऱ्यांचीही भय गुन्हेगार व पोलीस प्रशासनास राहिलेले नाही. त्यामुळे गुन्हेगारी वेगाने वाढत चालली आहे. त्यामध्येही रस्त्यावर गोंधळ घालणाऱ्या टोळक्यांपासून एखाद्या संदेशाद्वारे नागरिकांना लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. शिरोली पोलीस ठाण्यामध्ये अनेक गुन्हेगार व अवैध व्यवसाय करणाऱ्यांचा वावर मोठ्या प्रमाणात असतो. एखाद्या अधिकाऱ्यांचा वाढदिवस असो की प्रमोशन असो, त्यांचा फोटो आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर लावून आमचे मार्गदर्शन असा मजकूर टाकून आपण किती पोलिसांच्या जवळचे आहोत आणि आमचे कुणीही काहीच बिघडवू शकत नाही हे जनतेला दाखवण्याचा अट्टहास अनेक जण करीत असतात. हे लोक पोलिसांच्या एवढ्या जवळ असतील तर या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांची गुन्हेगारी थांबणार तर कधी? वर्षभरात किती गुन्हे डायरीवर नोंदवले आणि किती मध्यस्थीने परस्पर मिटले याचे गणितच नाही. हे आकडेवारी केवळ वाढती गुन्हेगारी दर्शवत नाही तर समाजातील अस्थैर्य अधोरेखित करत आहे. पारंपरिक स्वरूपाच्या चोरी, दरोडा, खून, मारामारा घटनांबरोबरच आर्थिक फसवणूक, महिलांचा विनयभंग या घटना वाढतच चालल्या आहेत. याचे एकच कारण म्हणजे परिसरामध्ये गांजा, नशिला गोळ्या या मादक पदार्थांच्या आहारी जाऊन नशेमध्ये अनेक गुन्हेगारी घटना घडत आहेत. त्यामुळे छोटी मोठी गुन्हेगारी डोके वर काढत आहे. या सर्वांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी जागृत व्हावे लागले अशा संतप्त भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.